नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत खान्देश स्पेशल वांग्याचे भरीत आणि पुरी. तर मग संपूर्ण रेसिपी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण भरतासाठी लागणारे 1 किलो वांगे, 15 ते 20 मिरच्या व 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत व त्यात थोडी कोथिंबीर घेतली आहे. वांगे भाजण्याआधी वांग्याचे देठ काढून घेऊया. वांगे भाजताना वांग्याला थोडे तेल लावल्याने वांगे सोलताना सोपे जातात व त्याची साल लवकर निघते. वांग्याला 1 ते 2 असे होल पाडून घ्यावे, जेणेकरून वांगे भाजताना फुटणार नाही व ते लवकर भाजले जातील. चला तर मग आता आपण वांगे भाजून घेऊया. आता वांग्याची एक बाजू छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण दुसरी बाजूही छान भाजून घेऊया. आता वांगे पूर्णपणे असे भाजून झालेले आहेत. वांग्यात थोडे दाबून ते चेक करून घ्यावे. वांगे नरम लागल्यास ते पूर्णपणे भाजले गेलेले असतात. आता वांगे गार होईपर्यंत आपण भरतासाठी लागणारा ठेचा तयार करून घेऊया. आता इथे मी भरतासाठी हिरवी लवंगी मिरची भाजून घेते आहे. 1 किलो भरताच्या वांग्यांसाठी 15 मिरच्या पुरेसे होतात. मिरची आता छान अशी भाजून झालेली आहे. ती ठेचण्यासाठी आपण लाकडी बडगी आणि ठेचणीचा वापर करणार आहोत. आता त्यात 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकावे. आता हे सर्व ठेचणीने बारीक ठेचून घ्यावे. आता इथे छान असा मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. वांगे आता गार झालेले आहेत, ते आता आपण सोलून घेऊया.
आता इथे आपण सर्व वांगे सोलून घेतलेले आहेत. सोललेले वांगे ठेच्यामध्ये व्यवस्थित ठेचून घ्यावे, जेणेकरून ते एकजीव होईल. आता इथे आपलं वांगे आणि ठेचा व्यवस्थित एकजीव झालेला आहे. चला तर मग आता आपण भरताला फोडणी देऊन घेऊया. सर्वात आधी भरतासाठी लागणारी जाड मिरची चिरून घेऊया. कढईत तेल घेऊन तेल आता तापलेले आहे, त्यात चिरून घेतलेली जाड मिरची तळून घेऊया. मिरची तळून झाल्यावर ती वेगळे प्लेटमध्ये काढून घेतली. आता त्याच तेलामध्ये फोडणीसाठी लसूण, 1 चमचा ओवा व थोडे शेंगदाणे घातले. ते व्यवस्थित फ्राय होऊ दिले. आता त्यात ठेचून घेतलेले भरीत घालून ते थोडे परतून घेऊया. थोडे परतून झाल्यावर त्यात तळून घेतलेली मिरची घालूया. आता ते व्यवस्थित मिक्स करून त्यात थोडी कोथिंबीर घालावी. आता त्यानंतर कढईवर झाकण ठेवून भरीत 5 मिनिटांसाठी होऊ द्यावे. आता आपले छान असे भरीत तयार झालेले आहे. आता आपले खान्देश स्पेशल वांग्याचे झणझणीत असे भरीत तयार झालेले आहे. खान्देश स्पेशल भरीत म्हटल्यावर त्यासोबत पुरी तर लागणारच. तर चला जाणून घेऊया टम्म फुगलेली अशी पुरीची रेसिपी. सर्वात आधी पुरीसाठी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यात अर्धा चमचा साखर घातली, त्यात थोडे मीठ व 1 चमचा ओवा असा बारीक करून घातला.
आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. पुरीसाठी पीठ मळताना ते थोडं घट्टच मळावे. पीठ अर्धवट मळून झाल्यावर त्यात 1 चमचा तेल घालून पीठ परत व्यवस्थित मळून घ्यावे. आता पीठ मळून झाल्यावर ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवावे. आता 15 मिनिटांनंतर आपले पीठ असे छान मुरलेले आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता ते लाटून घेऊया. पुऱ्या अशा छोट्याच लाटाव्या. तेल गरम करायला ठेवले होते, ते आता तापलेले आहे. त्यात लाटलेल्या पुऱ्या तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पुरी कशी छान अशी टम्म फुगलेली आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवीन रेसिपी तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. आणि कमेंट करून जरूर कळवा पदार्थ कसा झालाय आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. धन्यवाद.